कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. लोटे गुरुकुल प्रकरणी धक्कादायक वळण, दुसऱ्या अल्पवयीन मुलीची पोलिसात तक्रार, कोकरे महाराजांवर लैंगिक अत्याचाराचा आरोप, प्रमुख कोकरे महाराजांसह अन्य काही जणांवर गुन्हा दाखल. अवकाळी पावसानं भातशेतीला फटका, रायगडमधील शेतकरी हवालदिल, कापणीला आलेलं पीक वाया, शासनाकडून तातडीनं मदतीची अपेक्षा. रत्नागिरीत रानगव्याचं दुर्मिळ दर्शन, दापोली खेड मार्गावर झाले रानगव्याचे दर्शन. आणि दिवाळीसाठी पणदूरमध्ये बचत गटांचे स्टॉल्स, महिलांनी बनवलेला पारंपरिक फराळ उपलब्ध, मालवणी पदार्थांनाही मिळतोय उत्तम प्रतिसाद. पाहुयात सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातून एक अत्यंत धक्कादायक बातमी समोर येते आहे. लोटे येथील आध्यात्मिक वारकरी गुरुकुलाचे प्रमुख भगवान कोकरे महाराज पुन्हा एकदा गंभीर आरोपांच्या घेऱ्यात अडकले आहेत. दोन दिवसांपूर्वी एका अल्पवयीन मुलीनं विनयभंगाची तक्रार दाखल केल्यानंतर जिल्ह्यात मोठी खळबळ उडाली होती. आता याच गुरुकुलातील आणखीन एका अल्पवयीन मुलीनं कोकरे महाराज यांच्यावर लैंगिक अत्याचाराचा गंभीर आरोप केला आहे. पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी गुरुकुलाचे प्रमुख भगवान कोकरे महाराज, त्यांचे सहकारी शिक्षक प्रितेश कदम तसेच पीडित मुलीची आत्या अशा तिघांविरुद्ध खेड पोलिसांनी कठोर कलमांखाली गुन्हा नोंदवला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते जून दोन हजार पंचवीस या कालावधीत गुरुकुलात धार्मिक शिक्षण आणि साधनेच्या नावाखाली पीडित मुलीवर लैंगिक अत्याचार झाल्याचे तक्रारीत म्हटले आहे. या घटनेत इतर आरोपींचा देखील सहभाग असल्याचे मुलीने सांगितले आहे. अनाथ आणि निराधार मुलींना शिक्षण देण्याचा दावा करणाऱ्या गुरुकुलात अशा अमानुष घटना उघड झाल्यानं नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होतो आहे. अध्यात्माच्या नावाखाली चाललेल्या गैरकृत्यांची उच्चस्तरीय चौकशी करावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. या प्रकरणानं संपूर्ण समाजाला हादरवून सोडलाय. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातून एक महत्त्वाची बातमी समोर येते. खेडमध्ये गुरुवारी भगवान कोकरे आणि बेकायदेशीर गोशाळेविरोधात ग्रामस्थांचा मोठा मोर्चा काढण्यात आला. लोटे औद्योगिक वसाहतीतील अनधिकृत गोशाळा तात्काळ हटवावी आणि मुलींच्या शोषणाप्रकरणी आरोपी भगवान कोकरेवर कठोर कारवाई करावी अशी जोरदार मागणी यावेळी मोर्चेकऱ्यांनी केली आहे. शेकडो ग्रामस्थ खेड शहरात एकत्र आले होते. त्यांनी खेड तहसीलदार कार्यालय आणि पोलीस ठाण्यावर धडक देऊन तहसीलदार सुधीर सोनावणे आणि पोलीस निरीक्षक विवेक अहिरे यांना निवेदन दिले. या मोर्चात लोटे परिसरातील नागरिक, महिला आणि पीडित मुलींचे पालक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
माजी उपसभापती सचिन आमरे, पंचायत समिती सदस्य अंकुश काते, महिला आघाडीच्या अरुणा आमरे यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. प्रशासनाने या मागण्यावर तातडीनं कार्यवाही न केल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा मोर्चेकऱ्यांनी दिला. या प्रकरणामुळे परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं असून आता प्रशासन यावर काय भूमिका घेतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
आपल्या खेड शहरात जे झालेलं आहे ते निंदनीय आहे, लक्षात घ्या. आणि ह्याची दक्षता आहे ना, महिला आयोगाचे जे महाराष्ट्राच्या अध्यक्ष आहेत रुपालीताई चाकणकर, त्यांनी मला शब्द दिला आणि पीडित महिला परिवाराला पण शब्द दिला आहे. आणि गावातली जी लोकं होती, सुशांत पण तिथं होते उपस्थित, त्यांच्यासमोरच त्यांच्या टीमनी शब्द दिला आहे की ते ह्याच्यामध्ये पर्सनली लक्ष देणार आहेत आणि जो आरोपी आहे त्याच्यावर कठोर ते कठोर कारवाई करण्याची त्यांनी आम्हाला ग्वाही दिलेली आहे.
सर्व नागरिक या ठिकाणी आज एकवटलेले दिसत आहेत आपल्याला तालुक्यामधनं. एक नराधम या आपल्या लोटे पंचक्रोशीमध्ये गायींच्या गोशाळेच्या नावाने इथे गेले अनेक वर्ष गोहत्येचा या ठिकाणी कांड करत आला आहे. गेले आपण पाच सहा वर्षापूर्वी आपण बघितलंय, या पंचक्रोशी लोटे पंचक्रोशीतले अनेक नागरिक तर घराबाहेर होते, कारण त्याला कारणीभूत सुद्धा हाच होता. आणि आता मुलांच्या माध्यमातून हा नको ते छळ करतोय. त्याच्यासाठी आपण निवेदन देण्यासाठी आज आपण इथं आलो आहोत. मी पोलीस प्रशासनाचं देखील कौतुक करतो, तहसीलदारांना पण आपण निवेदन दिलंय. ही तर सुरुवात आहे, याच्या पुढे आणखीन मोठ्या पद्धतीने आंदोलन उचललं जाईल जर त्याच्यावरती आणखीन कठोर कारवाई नाही झाली तर. ह्या सर्वांच्या वतीने आम्ही त्यांना ग्वाही देतो. जे कोण त्याच्यामध्ये पीडित आहेत त्या कुटुंबांच्या सोबत आम्ही सर्व इथले पंचवीस लोक या ठिकाणी त्यांच्यासोबत आहोत, एवढंच या ठिकाणी निवेदन करतो आणि हा लढा पुढे चालू राहील असं या ठिकाणी जाहीर करतो.
हे भगवानदास कोकरे महाराज यांनी लोट्यामध्ये जे गुरुकुल स्थापन केलेलं आहे त्या गुरुकुलमध्ये या लोटे परिसरातील ज्या मुली शिक्षण शिक्षण घेत होत्या त्या पीडित मुला मुलींवरती गैरवर्तवणूक करून त्यांनी अत्यंत घाणेरडा प्रकार जो केला आहे, त्या पीडित मुलीने जे तक्रार दाखल केलेली आहे त्या संदर्भात निवेदन देण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत. पोलिसांचं सुद्धा अभिनंदन आहे की त्यांनी ही घटना त्वरित त्या घटनेचं गांभीर्य घेऊन लक्षात घेऊन त्या भगवंतदास कोकरेवरती कडक ॲक्शन घेतलेली आहे, त्यांना अटकसुद्धा केलेली आहे आणि पोस्को अंतर्गत त्याच्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे. मला या बाबतीत अभिनंदन करायचं आमचे खोपकर साहेब जे कुलवंडीचे वकील आहेत त्यांनीसुद्धा ह्या विषयामध्ये पीडित पीडित मुलीच्या वडिलांना आधार देऊन कोणत्या प्रकारची कोणती प्रकारची बिदागी न घेता त्या वडिलांना आधार देऊन त्याच्यावरती सगळे जे लागलेले स सपोर्ट आहे तो पूर्ण सपोर्ट त्यांनी केलेला आहे. त्यांचंसुद्धा मी अभिनंदन करतो. तहसीलदार तहसीलदार साहेबांना आम्ही निवेदन केलेलं आहे. पण ह्या तुमच्या माध्यमातून आम्हाला प्रशासना, पोलीस प्रशासन आणि तहसीलदार प्रशासन यांना विनंती आहे की जो हा प्रकार घडलेला आहे याच्यावरती कठोरात कठोर शिक्षा व्हावी आणि जो तिथं अनधिकृत जे गुरुकुल चालू आहे ते उद्ध्वस्त करावं अशी मी या तुमच्या माध्यमातून प्रशासनाला विनंती करतो.
कोकणातून एक चिंताजनक बातमी समोर येते. रायगड जिल्ह्याला अवकाळी पावसाचा मोठा फटका बसलाय.
भात शेती संकटात सापडली आहे. विशेषतः रायगडच्या दक्षिण भागातील भात शेतीचं अतोनात नुकसान झालंय. यंदा जिल्ह्यात सुमारे एकोणसत्तर हजार हेक्टर क्षेत्रावर भात लागवड करण्यात आली होती आणि बहुतांश पीक आता कापणीला आलं होतं. मात्र ऐन कापणीच्या वेळी झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतात पाणी साचलंय, तर कापणी केलेल्या पिकांमध्ये चिखल झालाय. यामुळे शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास निसर्गानं हिरावून घेतला आहे. कापणीला आलेल्या आणि काही प्रमाणात कापणी झालेल्या पिकांचं मोठं नुकसान झाल्यामुळे शेतकरी आर्थिक अडचणीत सापडले आहेत. त्यांनी शासनाकडे तातडीनं मदतीची मागणी केली असून त्वरित पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची अपेक्षा व्यक्त केली जाते आहे.
आता काय आहे माहिती आहे काय, आता हा नेहमीप्रमाणे या लोक करत राहतात. हां, पावसाळा सगळा आल बोलून या कोक ह्या कलमच्या गावचं काय ना कोकणातला काय, आम्ही नेहमी आपले आपलं कर्तव्य आम्ही करत राहतो. पण हा निसर्गाने आम्हाला हा असा त्रास झाला होतोय. हां, त्याला आम्ही आता ह्याच्या पुढं काय करायचं काय ठेवायचं सगळं अशी नुकसानीत सगळा भाग आम्ही कुणावर अवलंबून नव्हतो सरकारवर का कशावर, पण आता नवीलाची बाजू बाजू आलेली आहे.
पूर्णतः शेतकरी हा पूर्णतः व्यथेमध्येच असतो, पण तो कधी स कष्टाला असतो, त्याच्यामुळं तो कधी व्यथा मांडीत नाही. काही मे महिन्यापासून पाऊस चालू झाला, त्याच्यातून बी बियाणं एवढे महाग झाले तरी पण शेतकऱ्यांनी थोडेफार प्रमाणात पैसे गा पैसे क देऊन कर्जबाजारी करून एकामेकाकडनं मागून बी बियाणं आणले. परंतु बी बियाणं आणल्यानंतर तो पावसाच्या लवकर चालू झाल्यामुळं बी बियाणं काही शंभर टक्के उगवलं नाही. त्याच्यातून काही उगवलं ते शेतकऱ्यांनी लावले. लावल्यानंतर पाण्याच्या मोठ्या प्रमाणात इथं आमच्या कलमच्या गावामध्ये पाण्याचा मोठ्या प्रमाणात उथव म्हणजे पाणी पूर पूरग्रस्त प्रमाणात जास्त असतो, त्याच्यातून शेती लावली. लावल्यानंतर ती पण थोडेफार प्रमाणात चांगली आली. चांगली आल्यानंतर ती आता पावसाला जवळजवळ सहा महिने झाले. आता दिवाळीचा सीझन आला, काही भावबीज झाली, काही गोष्टी खाणं पिणं पैसा रुका ह्या शेतीवरच शेतकरी कलमजे गावचा अवलंबून असतो. त्याच्यामुळं आम्ही शेती कापायला घेतल्या, कारण आठ दिवस हा काय पाऊस नव्हता. पावसाचा अंदाज बघून आम्ही कापायला सुरुवात केली, परंतु रात्री अचानक रात्री सात आठ वाजता अचानक एवढा मुसळधार पाऊस आला, वारा वावदळ मोठ्या मोठ्या प्रमाणात आला. त्याच्यामुळं आमच्या हाताखाली आलेले पिकं पिकं सगळी पाण्याखाली आता गेलेले आहेत.
रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार उदय सामंत यांनी आज सकाळी रत्नागिरी जिल्ह्यातील करबुडे गावातील वादळग्रस्त भागाला तातडीने भेट दिली आहे. अचानक आलेल्या वादळामुळे करबुडे परिसरातील नागरिकांचं मोठं नुकसान झालंय. सकाळी सात वाजताच पालकमंत्री सामंत यांनी घटनास्थळी पोहोचून थेट ग्रामस्थांशी संवाद साधलाय. त्यांनी वादळामुळे घरे आणि शेतीचे झालेल्या नुकसानीची स्वतः पाहणी केली आणि सविस्तर माहिती घेतली आहे.
शासनाची मदत नक्की होणार आहे. परंतु ज्यांची घरं पडलेली आहेत, पत्रे गेलेले आहेत, त्याच्यानंतर कौलं उडालेली आहेत त्यांना शिवसेनेमार्फत आज सकाळी सात वाजता मदत पण पोच झालेली आहे. ज्या मुलींना शॉकचा धक्का बसला आहे त्यांना देखील आम्ही मदत दिलेली आहे.
असे किती मुली आहेत? तीन मुली आहेत का?
दोन मुली आहेत, दोन मुल दोन मुली आहेत आणि एक पुरुष आहे.
राज्यातील हजारो आशा सेविकांवर यंदा काळी दिवाळी साजरी करण्याची वेळ आली आहे. ग्रामीण भागातील नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेणाऱ्या सेविकांना मागील चार महिन्यांपासून मानधन मिळालेलं नाही. यामुळे त्यांच्या कुटुंबावर उपासमारीची पाळी आली असून घरखर्च भागवणं देखील कठीण झालं आहे. गणपती आणि दसरा हे सणही मानधनाशिवाय साजरे करावे लागले. आता दिवाळी ही अंधारातच जाणार का असा संतप्त सवाल त्या विचारतायत. इतकंच नाही तर सरकारने कबूल करूनही गेल्या दोन वर्षांपासून आशा सेविकांना बोनस दिलेला नाही. या गंभीर प्रश्नावर आता शेतकरी कामगार पक्ष आक्रमक झालाय. शेकापच्या राज्य प्रवक्ता चित्रलेखा पाटील यांनी पत्रकार परिषद घेऊन अशा आशा सेविकांच्या व्यथा सरकारसमोर मांडल्या. दिवाळीपूर्वी जर त्यांना थकलेलं मानधन मिळालं नाही तर राज्यभर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा शेकापनं दिला आहे.
आशा स्वयंसेविकांचा केंद्र शासनाचा चार महिन्याचा आणि राज्य शासनाचा दोन महिन्याचा, आता हा तिसरा महिना सुरू झालाय. आमचं मानधन झालेलं नाही. आमचं दसरा, दिवाळी, आता दिवाळी पण आली, गणपतीमध्ये पण आम्हाला मानधन मिळालेलं नाही. आमच्या मूलभूत गरजा या मानधनावर निर्धारित आहे, आज आधारित आहे आणि तरीही आम्हाला शासनाने आम्हाला मानधन वेळेत दिलेलं नाहीये. त्यामुळे आमच्या आशा सेवक सेवकांची उपासमार होते. तरी शासनाने आम्हाला वेळेत मानधन द्यावे. तसेच आम्हाला दिवाळी बोनस वेळोवेळी त्यांनी जाहीर करूनही अजून मिळालेला नाही. तर दिवाळी बोनसचाही शा-, शासनाने विचार करावा. राज्य केंद्र शासन आम्हाला चार महिन्याचं मानधन दिलेलं नाहीये आणि राज्य शासनाचा आता तिसरा महिना आहे. जर केश-, केंद्र शासनाचा म्हणजे पूर्वी सुद्धा आम्हाला ह्याच वर्षी जानेवारी ते मा-, मे महिन्यापर्यंत पाच महिन्याचं मानधन त्यांनी आम्हाला दिलं नव्हतं. तर ते आम्हाला जून महिन्यामध्ये या मोर्चे आंदोलन केल्यानंतर आम्हाला ते मिळालं. पण आता पुन्हा त्यांचा तोच प्रश्न आहे. जर केंद्र शासना सरकार आम्हाला वेळ वेळेत मानधन देत नाही तर राज्य सरकारने तरी विचार करावा की आशा स्वयंसेविका कुठून आणणार पैसे आणि कशी ती तिच्या मूलभूत गरजा भागवणार.
दिवाळीचा सण तोंडावर असतानाही सिंधुदुर्ग जिल्ह्याचे राजकीय वातावरण चांगलेच तापले. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या तारखा कधीही जाहीर होऊ शकतात, त्यामुळे इच्छुकांनी दिवाळीपूर्वीच मोर्चे बांधणीला सुरुवात केली आहे. मतदारसंघात जाऊन मतदारांची चाचपणी केली जात असून आपली उमेदवारी सिद्ध करण्याचे प्रयत्न सुरू झाले आहेत. याच लगबगीमध्ये पावशी जिल्हा परिषद मतदारसंघात एक लक्षवेधी घटना घडली. भाजपचे युवा नेते श्रीपाद तवटे आणि ठाकरे सेनेचे अमरसेन सावंत यांनी पणदूर येथे एका महिला बचत गटाच्या कार्यक्रमाला उपस्थिती लावली. विशेष म्हणजे राजकीयदृष्ट्या कट्टर विरोधक असलेले दोन्ही नेते एकत्र आले. त्यांनी हस्तांदोलन करत आपली दावेदारी जाहीरपणे दाखवून दिली आहे. त्यांच्या या भेटीमुळे राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू झाली आहे.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात भाजपने आता स्वबळाचा नारा दिलाय. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका भाजप स्वबळावर लढणार असल्याचा दावा भाजप नेते आणि सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी यांनी केला. त्यांच्या या दाव्यामुळे शिंदे गट आणि भाजपमध्ये नवीन राजकीय संघर्षाला तोंड फुटण्याची शक्यता आहे. जिल्ह्यातील जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत निवडणुकांमध्ये भाजप कोणत्याही युतीशिवाय पूर्ण ताकदीनं मैदानात उतरेल. इतकंच नाही तर सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेवर भाजपचाच अध्यक्ष बसेल असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे.
येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या खऱ्या अर्थाने कार्यकर्त्यांच्या निवडणुका म्हणून त्या ठिकाणी पाहिल्या जात आहेत. नगर परिषदा असतील, जिल्हा परिषद असेल किंवा पंचायत समितीच्या निवडणुका, या सगळ्याच निवडणुकीच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची सुरुवातीपासूनच एक भूमिका राहिलेली होती की या ठिकाणी भारतीय जनता पार्टी म्हणून स्वबळावर या निवडणुका लढवल्या जाव्यात. आणि वरिष्ठांशी चर्चा केल्याच्या नंतर वरिष्ठांची ही सकारात्मक भूमिका तशा पद्धतीची राहिलेली आहे आणि म्हणून या जिल्ह्यातल्या या निवडणुका या मैत्रीपूर्ण लढतीच्या माध्यमातून त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी स्वबळावर निवडणुका निश्चितपणे लढवेल आणि येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये जिल्हा परिषदेचा अध्यक्ष हा भारतीय जनता पार्टीचाच बसलेला आपल्याला निश्चितपणे पाहायला मिळेल याची आम्हाला खात्री आहे.
रत्नागिरी जिल्ह्यातून एक लक्षवेधी बातमी येते. दापोली ते खेड या राष्ट्रीय महामार्गावर नारगोळी येथील एस टी स्टॉपजवळ एका भव्य रानगव्याचं दर्शन झालंय. महामार्गालगतच्या घनदाट जंगलातून हा गवा अचानक बाहेर आला होता, ज्यामुळे उपस्थितांमध्ये कुतूहल आणि थोडी भीतीही निर्माण झाली. या स्थानिकांच्या माहितीनुसार हा रानगवा गेली सात ते आठ वर्ष याच परिसरात वास्तव करतोय. कळपातून वेगळा झाल्यानं तो इथेच फिरतो, मात्र त्याचं दर्शन अत्यंत दुर्मिळ मानलं जात आहे. या अनपेक्षित दर्शनामुळे महामार्गावरील वाहन चालकांना वन्य प्राण्यांबाबत विशेष सावधगिरी बाळगण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. रात्रीच्या वेळी आणि पहाटेच्या वेळी विशेषतः वेग मर्यादित ठेवून गाडी चालवावी असे सूचित करण्यात आले आहे, कारण रस्त्यावर अचानक वन्यजीव आल्यास अपघात होण्याची शक्यता वाढते. सिंधुदुर्गात दिवाळीचा सण अवघ्या काही दिवसांवर आला असून बाजारपेठांमध्ये खरेदीचा उत्साह शिगेला पोहोचलाय. याच उत्साहात भर घालण्यासाठी कुडाळ तालुक्यातील पणदूर ग्रामपंचायतने एक महत्त्वाकांक्षी पाऊल उचललंय. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत पणदूर येथे बचत गटांचे आकर्षक विक्री स्टॉल्स उभारण्यात आले. या स्टॉल्सवर पणदूर येथील महिला बचत गटांनी मोठ्या मेहनतीनं तयार केलेल्या पारंपरिक दिवाळी फराळ आणि अस्सल मालवणी पदार्थ विक्रीसाठी उपलब्ध करून देण्यात आले आहेत.
आज आमच्या ग्रामपंचायत पणदूरच्या वतीने आम्ही बचत गटांसाठी एक उपक्रम सुरू केला आहे. महाराष्ट्र मुख्यमंत्री पंचायत राज अभियानातर्फे आम्ही हा म्हणजे महिलांच्या सक्षमीकरणासाठी हा आम्ही फराळाचा तसेच दिवाळीच्या साहित्यांचा विविध स्टॉल आम्ही उभे केलेले आहेत, जेणेकरून महिला आपल्या स्वबळावर, स्वकर्तृत्वावर आपल्या घरातूनच, घरा घरगुती कार्य कलाकृतीतूनच उभारी घेतील आणि यांच्या पुढच्या भविष्यासाठी आम्ही त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा देत आहोत आणि त्यांनी उन्नती करावी आणि पणदूर गावाचं नाव मोठं करावं हीच माझ्याकडनं खूप खूप अपेक्षा आहे त्यांच्याकडून आणि त्यांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.
आणि ह्या स्पर्धेसाठी आपण उतरत असताना सर्व महिलांना आम्ही एकत्र घेऊन असं केलं होतं. आणि हे करत असताना प्रत्येक महिलेला बचत गटाच्या मार्फत जेव्हा ग्रामसेवक मॅडमांनी आणि जेव्हा ग्रामपंचायतीतील जे सगळे सदस्य आहेत आणि इतर जे आमचे सरपंच वगैरे आणि सर्वांनी आम्हाला सांगितलं की माझ्या मी ग्रामसंघाचा अध्यक्ष आहे आणि तसंच माझ्याबरोबर माझ्या सहकारी ज्या सी आर पी ताई आहेत, गोसावी ताई, आणि आम्ही जेव्हा महिलांच्या मिटिंगा घेतल्या तेव्हा आमच्या मिटिंगा पण सगळ्या व्यवस्थित झालेल्या आहेत. आणि हे करत असताना आम्ही तेव्हा ठरवलं की मॅडम म्हणाले नाविन्यपूर्ण असं आपल्या गावामध्ये काय करता येईल. आणि हे करत असताना आम्ही सगळ्यात पहिलं म्हटलं की मॅडम आम्ही एक स्टॉल लावूया. हे स्टॉल लावत असताना सुरुवातीला आम्हाला कमी प्रतिसाद मिळाला, तेव्हा मॅडम पण घाबरत होत्या. पण हे करत असताना आज जर आपण बघितलं इथे तर आमच्या गावात जे वीस बचत गट आहेत त्या वीसही बचत गटाने इथे उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिलेला आहे.
नाही, खरोखरच पणदूर ग्रामपंचायतीने हा जो पुढाकार घेतलाय तो अत्यंत स्तुत्य असा आहे. या ठिकाणी पणदूरची जी मार्केट आहे ते नेहमी वाढत आहे आणि त्यांचा या दिवाळी महोत्सव दिवाळीनिमित्त हा महोत्सव त्यांनी केलेला आहे. त्यांचाही पुढे दर गुरुवारी गावठी बाजार भरवण्याचा मानस आहे, तो सुद्धा कौतुकास्पद आहे. या ठिकाणी त्यांच्या ग्रामसेवक मॅडम आहेत, ग्रामपंचायत सदस्य आहेत, आमचे मित्र आमचे कार्यकर्ते राजेश टंगसाळे आहेत, बाकी उपसरपंच आबू आबू सावंत, सगळीच मंडळी या ठिकाणी आहेत. चांगला उपक्रम आहे. मी माझ्या त्यांना शुभेच्छा आहेत.
खरं तर पणदूर ग्रामपंचायत खरं तर सरपंच आणि उपसरपंच, त्याचबरोबर पणदूर ग्रामपंचायत पंचायतीच्या ग्रामसेविका यांचं खरं तर या ठिकाणी मी अभिनंदन करतो. कारण मुख्यमंत्री ग्राम समृद्ध अभियान अंतर्गत गेले बरेच दिवस या ठिकाणी वेगवेगळे उपक्रम चालू आहेत आणि या उपक्रमाच्या अंतर्गत या ठिकाणी पणदूर ग्रामपंचायतीने इकडे फराळाचे स्टॉल लावलेले आहेत. खरं तर दिवाळी आता दोन दिवसावर येऊ घातलेली आहे आणि या दिवाळीच्या निमित्तानं ज्या स्थानिक महिला आहेत, या स्थानिक महिला बचत गटाच्या माध्यमातून काम करतात, ज्या बचत गटाच्या माध्यमातून काम करत असताना वेगवेगळे फराळ किंवा वेगवेगळे असे आपले उद्योगधंदे करतात आणि अशा उद्योगधंद्यांना या ठिकाणी बाजारपेठ निर्माण निर्माण करून देण्याचं काम या ठिकाणी खरं तर पणदूर ग्रामपंचायतीच्या वतीनं पणदूरच्या सरपंच सौ पंदूरकर मॅडम असतील, उपसरपंच सन्माननीय सावंत असतील, सन्माननीय मस्के असतील, त्याचबरोबर या ठिकाणचे ग्रामपंचायत सदस्य असतील, या सर्वांनी एक चांगला उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे.
महाड पत्रकार संघानं आपली सामाजिक बांधिलकी पुन्हा एकदा सिद्ध केली आहे. संघाच्या वतीनं महाड तालुक्यातील शिवथरघळी येथील आदिवासी वाडीत एक हात मदतीचा हा समाजोपयोगी उपक्रम नुकताच राबवण्यात आला.
बुधवार पंधरा ऑक्टोबर रोजी पार पडलेल्या या कार्यक्रमात गरजू आदिवासी बांधवांना आवश्यक घरगुती साहित्यांचं वाटप करण्यात आलं. या मदतीमुळे त्यांच्या दैनंदिन गरजा पूर्ण होण्यास मोठा हातभार लागला. संघाचे अध्यक्ष उदय सावंत यांच्या अध्यक्षतेखाली हा स्तुत्य उपक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी आदिवासी बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावत पत्रकार संघाच्या उपक्रमाचे मनापासून स्वागत केले. त्यांनी कृतज्ञतापूर्वक संघाचे आभार मानले. या कार्यक्रमाच्या यशस्वीततेसाठी संघाचे उपाध्यक्ष महेश शिंदे, सचिव रोहित पाटील यांच्यासह सर्व पदाधिकारी आणि सदस्यांनी अथक परिश्रम घेतले. उपसरपंच किशोर भोसले, शिवसेना उपतालुका प्रमुख समीर पवार आणि अनेक स्थानिक ग्रामस्थ या प्रसंगी उपस्थित होते. अनेक दिवसांच्या नियोजनानंतर साकारलेला हा उपक्रम पत्रकार संघाचे समाजाशी असलेले घट्ट नाते आणि त्यांची संवेदनशीलता अधोरेखित करते. या मदतीनं शिवथरघळ येथील आदिवासी बांधवांना मोठा दिलासा मिळाला आहे. पनवेल तालुक्यातील जनता हायस्कूल पळस्पे येथे विद्यार्थ्यांसाठी एका विशेष जनजागृती कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. नवीन पनवेल वाहतूक शाखेच्या वतीनं आयोजित या कार्यक्रमात वाहतूक नियमांचे महत्त्व विद्यार्थ्यांना समजावून सांगण्यात आले. पोलीस उपनिरीक्षक सुशांत खराटे आणि हवालदार वाघ यांनी मुलांना सीट बेल्टचा वापर, दारू पिऊन वाहन न चालवणे, लेन कटिंग टाळणे आणि गाडी चालवत असताना मोबाईलचा वापर न करण्यासारख्या माहिती दिली. वाहन चालवण्याचा परवाना मिळण्यापूर्वी गाडी न चालवण्याचे आणि वाहतूक शिस्त पाळण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. विद्यार्थ्यांना हे नियम आपल्या पालकांना देखील समजावून सांगण्याची विनंती करण्यात आली. केवळ वाहतूकच नाही तर वाढत्या सायबर गुन्हेगारीपासून स्वतःचं संरक्षण कसं करावं, इंटरनेटचा सुरक्षित वापर कसा करावा याची देखील सविस्तर माहिती देण्यात आली. सायबर हेल्पलाईन क्रमांक एकोणीस तीस बद्दल मार्गदर्शन करण्यात आले. या व्यतिरिक्त लैंगिक अपराधांपासून बालकांचे संरक्षण कायदा, बालविवाह आणि त्यांचे दुष्परिणाम यावर देखील प्रकाश टाकण्यात आला. पोलीस मदतीसाठी एकशे बारा या हेल्पलाईनवर संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले. या महत्त्वपूर्ण सत्रात सुमारे तीनशे पन्नास ते चारशे विद्यार्थी आणि शिक्षक उपस्थित होते. यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे kokan.